छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिंदे चौक येथील इंदिरा कन्या प्रशाला येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि निमा संघटनेच्या वतीने शालेय मुलांचे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने निमा संघटनेच्या डॉक्टर आणि शाळेच्या मुख्याध्यापिका यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे यांनी शिबिराबाबत माहिती दिली.
कार्यक्रमाची सुरुवात आज आरोग्य शिबिरापासून होते. छत्रपती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळ दरवर्षी वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेत असते आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना या दिवशी होते. आज निमा संघटनाचे जे अधिकारी इथे आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण विद्यार्थ्यांची जे विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही की त्यांना एखादा आजार किंवा एखादा इश्यू असू शकतो, परंतु आपल्याशी आज चर्चा करत असताना त्यांच्या बोलण्यातून जर आपल्याला काय लक्षात आलं आणि आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा इतर गोष्टी असतील, हिमोग्लोबिन असू शकेल, तर त्या अनुषंगाने आज ज्या काही मुलांना याचा फायदा होईल त्यासाठी मी तुमचेच आभार मानतो.
यानंतर निमा संघटनेच्या डॉक्टरांनी देखील मुलांनी कशा प्रकारे आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी यासंबंधित मार्गदर्शन केलं. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सुशील मनपट्टे, राजन जाधव, महेश हनमे, श्रीकांत घाडगे, बाळासाहेब पुणेकर, अंबादास शेळके, जितू वाडेकर, सचिन स्वामी, बसू कोळी, लता फुटाणे तसेच निमा संघटनेचे विनायक टेंभुर्णीकर, डॉक्टर प्रवीण ननवरे, अनिल पत्ती यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर शाळेतील मुलांची व इतरांची तपासणी करण्यात आली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू.